नमस्कार, मी सौ शीतल महेश माने आपल्यासमोर एक कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे kanha. Kanha, तुझ्या बासुरीचे सूर एकदा तरी ऐकव ना. विसरून भान हरपून तान सूर तुझे ऐकव ना. kanha, पशुपक्ष्यांनी नटलेले वृंदावन एकदा तरी दाखव ना. पाना फुलांनी बहरलेल्या राधेच्या झुल्यावर एकदा तरी झुलव ना. kanha, मैत्री तुझ्यासारखी जपायची कशी समजव ना. सुदाम्याच्या पोह्यासाठी दिली सोन्याची नगरी एकदा तरी दाखव ना. kanha, कसं असतं पवित्र प्रेम एकदा करून दाखव ना. राधा मीरा असो वा गोपिका सर्वांसाठी कसं असतं सेम दाखव ना. kanha, काय आहे जीवनाचा सार खरा अर्थ एकदा शिकव ना. अर्जुनाला युद्धाला करण्या तयार रचलेल्या गीतेचा अर्थ पुन्हा एकदा ऐकव ना. kanha, नुसते तुझे नाव घेता कसा प्रकट होतोस दाखव ना. संकटातल्या द्रौपदीचे कसं केलं संरक्षण पुन्हा एकदा दाखव ना. kanha, सतयुग असो वा कलियुग, राक्षसांची गर्दन कलिया कालियाचे मर्दन फिरवून चक्र सुदर्शन, हाती मात्र प्रेमाची बासरी घेऊन तू दाखव ना. हाती प्रेमाची बासुरी घेऊन तू दाखव ना. धन्यवाद.